तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढच्या 48 तासामध्ये अनेक ठिकाणी Maharashtraमध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 24 तासामध्ये किंवा 48 तासामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात आपल्याला आज दिसन. आज दिनांक 8 जुलै 2024 आणि 12 जुलै 2024 पर्यंत मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीपासून पावसामध्ये अनेक भागामध्ये वाढ होणार आहे. जसे मराठवाड्यामध्ये, कोकणपट्टीमध्ये, पश्चिम Maharashtra, पूर्व Maharashtra, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी आजपासून पावसामध्ये जास्त वाढ होणार आहे आणि पावसामध्ये वाढ झालीच आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर बघूया ते कोणकोणते जिल्हे. इकडे खाली बघितले तर मुंबई, पालघर, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि आज आपल्या मध्यरात्री जास्त पण सुरुवात दिसेल. डेपोली, पुणे, पणजी, गोफाक, बागलकोट या काही भागापर्यंत अनेक ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. विजयपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही भागामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम Maharashtraकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान आणि झालीच आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर या काही भागापर्यंत आणि मालेगावपर्यंत पावसाला सुरुवात झाली आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि विदर्भाकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. जळगाव, अकोला, चंद्रपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ झाली आहे आजपासून आणि मध्यरात्रीपासून आणि 12 तारखेपर्यंत अनेक ठिकाणी Maharashtraमध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पूर्व Maharashtra, पश्चिम Maharashtraमध्ये, कोकणपट्टीमध्ये पावसामध्ये अनेक ठिकाणी वाढ झाली आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि मराठवाड्याकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये पावसामध्ये रेकॉर्ड ब्रेक आपल्याला आज रात्रीमध्ये दिसेल किंवा उद्यापासून दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. या काही जिल्ह्यामध्ये दिसेल. जालना, औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. आणि खानदेशकडे पण आजपासून खूप पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.